राधानगरी अभयारण्यातील प्राण्यांचा मुक्त संचार, पर्यटकांचा वाढला ओढा. अभयारण्यातील प्राण्यांचे स्थानिकांना दर्शन. राधानगरी दाजीपूर रस्ता दुरुस्तीचे काम काही दिवसांपासून चालू असल्याने या मार्गावरील अवजड वाहतूक बंद आहे. या पंचेचाळीस दिवसांच्या कालावधीत अभयारण्यातील वन्यजीव निर्भयपणे या मार्गावर मुक्त संचार करू लागले आहेत. या मार्गावर वाहनांची वर्दळ, कर्कश आवाज, हॉर्न यापासून प्राणी हे आतच राहत होते, पण काही काळ या प्राण्यांना दिलासा मिळाला. त्यामुळे राधानगरी दाजीपूर रस्त्यावर स्थानिकांना वन्यजीवांचा मुक्त संचार दिसून येत आहे. पर्यटकांना फक्त इथून पाठीमागे गवे आणि क्वचितच सालिंदर दिसायचे, पण आता या मार्गावरील वाहतूक बंद झाल्यानंतर भेकर, साळिंदर, अजगर, अस्वल, बिबट्या, गवे, रानडुकरे, खवल्या मांजर, कोल्हे या प्राण्यांसह रानकोंबड्या, पन्ना कबूतर, सर्प गरुड, घुबड, हॉर्नबिल, स्वर्गीय नर्तक या पक्ष्यांचा रस्त्यावर मुक्त संचार आढळून आला. या अभयारण्याचे तीनशे एक्कावन्न पॉईंट सोळा चौरस किलोमीटर क्षेत्र असणाऱ्या दाजीपूर अभयारण्यातील इदरगंज पठारपासून सुरंगी ते काळम्मावाडी या क्षेत्रालगत या मार्गावर प्राण्यांचा वावर मोठ्या प्रमाणात आहे. जेव्हा या मार्गावरील वाहतूक चालू होईल तेव्हा प्रशासनाने या मार्गावरील वाहनांना काही निर्बंध लावण्यात यावे, त्यामुळे या मार्गावरील प्राण्यांना त्रास होणार नाही. न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.